बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरच्या BY महाविद्यालयामध्ये बॉम्ब अज्ञाताचा फोन आलेला आहे. संशयित वस्तू न सापडल्यानं पोलीस अज्ञाताच्या मागावरती आहेत. कोल्हापूरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. संशयित वस्तू न सापडल्यानं पोलीस अज्ञाताच्या मागावरती आहेत. BY महाविद्यालयामध्ये बॉम्ब असल्याचा एक फोन कॉल आलेला आहे आणि त्यावरूनच आता पोलीस हे आता अज्ञाताच्या मागावर असल्याचं पाहायला मिळतंय. संशयित वस्तू न सापडल्यानं पोलीस अज्ञाताच्या मागावर आहेत. पेठवडगाव येथील BY college येथे बॉम्ब ठेवल्याचा कॉल आलेला आहे. अज्ञात व्यक्तीकडून हा फोन कॉल करण्यात आला. बॉम्ब शोधक पथक आणि पोलिसांची एक टीम तात्काळ BY कॉलेजच्या इथे दाखल झाली. मात्र संपूर्ण कॉलेजची पोलिसांकडून पाहणी केली, मात्र तशी कोणतीही वस्तू कॉलेजमध्ये आढळलेली नाही. संबंधित फोन केलेल्या अज्ञात व्यक्तीचा पोलीस शोध घेत आहेत. आणि या सगळ्या संदर्भात अमरसिंग पाटील आपले प्रतिनिधी कोल्हापूरहून जोडले गेलेले आहेत. कोल्हापूर, अमरजीत, आपण पाहतोय हा कोल्हापूरमध्ये प्रकार घडलेला आहे. काय नेमका प्रकार आहे, कधी घडलेला आहे आणि पोलिसांनी या सगळ्या संदर्भात काय माहिती दिली आहे?
जगदीश, आज कोल्हापूरमधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे. सकाळपासून त्या कार्यक्रमामध्ये पोलीस व्यस्त आहेत आणि अचानक मध्ये पोलिसांना एक फोन गेला की इथे बॉम्ब ठेवलेला आहे. त्यामुळे कॉलेजमध्ये बॉम्ब ठेवला असल्यामुळे सर्व यंत्रणा सतर्क झाली आणि त्यांनी सर्व पाहणी केली असता तिथे कुठेही नव्हता, बॉम्ब नाही आहे, बॉम्ब सदृश. कारण एका बाजूला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम चालू असताना हा जर फोन आला असेल त्यावेळेला मुख्यमंत्री DCM दोन्ही DCM कोल्हापूरमध्ये असताना हा फोन आल्यामुळे सगळे यंत्रणा पळत येथे गेली आणि त्यांनी शोध चालू केला. बॉम्ब शोध पथक असेल, सगळे यंत्रणा असेल तिथे लागली, परंतु अजूनही कोणी निनावी फोन केला आणि का असा खोडसाळपणा केला असं कळलेलं नाही जगदीश.
अगदी अज्ञाताचा फोन आलेला आहे आणि पोलीस आता त्या अज्ञाताच्या मागावरती आहेत. पोलिसांकडून ह्या शोध कार्यामध्ये अज्ञाताने कोणी फोन केला याबाबतची काही माहिती देण्यात आलेली आहे. तो अज्ञात व्यक्ती पकडण्यात पोलिसांना यश आले का याबाबतची काही माहिती आहे का?
जगदीश, त्याचा शोध घ्यायचा चालू आहे. थोड्याच वेळात पोलिसांना काय मुख्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असल्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्ध मंत्रिमंडळ कोल्हापूरात आहे, त्यामुळे पोलीस त्याचे शोध घेण्याचा कसून चौकशी करतायत. जगदीश,
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर कोल्हापूरच्या BY महाविद्यालयामध्ये बॉम्ब ठेवल्याचा एका अज्ञातानं कॉल केलेला आहे आणि त्याच कॉलवरून संपूर्ण यंत्रणा ही सतर्क झाली. या यंत्रणेनं तात्काळ ह्या कॉलेजमध्ये येऊन या ठिकाणी पाहणी केली, मात्र तशी कोणतीही वस्तू ह्या ठिकाणी आढळलेली नाहीये. त्यामुळे हा अज्ञात व्यक्ती कोण आहे याच्या मागावरती आता पोलीस आहेत, पोलीस शोध घेत आहेत. कारण आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील सतर्क झालेली आहे. त्याचवेळी हा कॉल आलेला आहे आणि महाविद्यालयाची कसून तपासणी केल्यानंतर अशी कोणतीही वस्तू आढळलेली नाही. कोल्हापूरमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तत्पूर्वी मात्र एका अज्ञातानं बॉम्ब ठेवल्याची कॉल या पोलिसांना केलेला आहे, कंट्रोल रूमला कॉल केलेला आहे आणि तातडीनं पोलीस हे या ठिकाणी आलेत. मात्र तशी कोणतीही वस्तू आढळलेली नाहीये. संशयित वस्तू न सापडल्यानं पोलीस आता मात्र या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत आहेत. पेठवडगाव येथील B.Y. College येथे बॉम्ब ठेवल्याचा अज्ञात व्यक्तीकडून फोन करण्यात आलेला आहे. बॉम्ब शोधक पथक आणि पोलिसांची एक टीम तात्काळ या ठिकाणी दाखल झाली.